नमस्कार मित्रांनो, Ashu recipe मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण सुकी मेथीची भाजी बनवणार आहे. येथे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि खुडून घेतलेली आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि थोडेसे शेंगदाणे घालून मिक्सरमधून काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे मिक्सरमधून काढून घेतलेले आहे, थोडं जाडसर. आता आपण एक कढाई ठेवूया, त्यामध्ये तेल घालून थोडंसं जिरं घालूया. मिक्सरमधून मसाला काढलेला आपण यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आपण छानपैकी त्याला परतून घेऊया आणि मेथीची भाजी घालून त्यामध्ये परतून घेऊया. येथे छानपैकी परतलेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि थोडीशी हळद घालूया. त्यानंतर मिक्स करून घेऊया आणि आपली छानपैकी भाजी झणझणीत तयार झालेली आहे.